विकसित भारत संकल्प यात्रेचा रथ आज सांगलीत दाखल. महापालिकेकडून रथाचे जल्लोषी स्वागत, पालकमंत्री डॉक्टर खाडे, आमदार गाडगीळ यांची उपस्थिती. केंद्र शासनाच्या विविध योजनांची माहिती देणारा विकसित भारत संकल्प यात्रेचा रथ आज सांगलीत दाखल झाला. या विकसित भारत संकल्प यात्रा रथाचे स्वागत SANGLI विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुधीर गाडगीळ आणि महापालिका आयुक्त सुनील पवार यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोरून वाजत गाजत या संकल्प रथाचे मारुती चौकात आगमन झाले. एकोणीस जानेवारीपर्यंत विकसित भारत संकल्प यात्रेचा हा रथ SANGLI, मिरज आणि कुपवाड शहरात विविध ठिकाणी शासनाच्या विविध योजनांची माहिती नागरिकांना देणार आहे. महापालिका क्षेत्रातील या अभियानाची सुरुवात मारुती चौक येथून पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्या उपस्थितीत करण्यात आली. यावेळी आमदार सुधीरदादा गाडगीळ, महापालिका आयुक्त सुनील पवार, उपआयुक्त राहुल रोकडे, भाजपाचे ज्येष्ठ नेते श्रीकांत शिंदे, प्रकाश बिरजे, शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ठंग, माजी नगरसेवक युवराज बावडेकर, सुब्राव मद्रासी, योगेंद्र थोरात, माजी नगरसेविका उर्मिला बेलवलकर, गीतांजली धोपे पाटील, अविनाश मोहिते, गणपती साळुंखे, स्नेहा जगताप, स्मिता भाटकर, विशाल पवार, विजय बादवणे, रेखा पाटील, माधुरी वसगडेकर यांच्यासह परिसरातील नागरिकांनी उपस्थिती लावली. या कार्यक्रमात पी एम स्वनिधीच्या लाभार्थी अनिता लोंढे, घरकुल लाभार्थी कमल शिर्के यांनी आपले मनोगत व्यक्त करीत महापालिकेच्या माध्यमातून शासनाच्या योजनांचा कसा लाभ मिळाला याची माहिती दिली. यावेळी मारुती चौकात महापालिकेकडून आयोजित शासनाच्या विविध योजनेची माहिती देणारे स्टॉल उभारण्यात आले. या स्टॉलवर नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. स्वागत प्रास्ताविक आयुक्त सुनील पवार यांनी केले. यावेळी विकसित भारत संकल्प यात्रेची शपथ सर्वांना देण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महापालिकेचे ब्रँड अँबॅसेडर दीपक चव्हाण यांनी केले.
गेले किती गेले, अजून चालले, गरिबी हटाव गरिबी हटाव, पण गरिबी हटावायचा कार्यक्रम हा मोदी साहेबांनी केला आणि तो प्रकल्प आज इथं चालू झाला. त्यामुळे गरिबी ही हटणार आहे. जर आपण सगळ्यांनी सक्रिय राहिलं, सगळ्यांनी मनावर घेतलं तर गरीब माणूस त्याला काहीतरी आधार, गरीब म्हणलं तर काय त्याला बंगला बांधून द्यायचा नाहीये, पण त्याला काहीतरी रोजीरोटी असेल, तिचं काय खाद्य त्याच्या आवश्यक गोष्टी असतील, त्याच्या मुलांच्या शाळेच्या गोष्टी असतील, तर अशा गोष्टी आपण त्यामध्ये केलेल्या सगळ्या, त्या जर मिळाल्या लाभार्थ्यांना तर तो समाधानी होईल अशी मला आशा वाटते. त्या दृष्टिकोनातून एक पालकमंत्री नात्यानं ह्या यात्रेचा शुभारंभ नगरपालिकेत महानगरपालिकेत झाला, त्याबद्दल मी आयुक्ताला आणि सर्वांना त्यांच्या सहकार्य आमच्या सर्व नेते मंडळींना मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि निश्चितच हा कार्यक्रम एकवीस तारखेपर्यंत पुढे आपल्या जिल्हा आपल्या SANGLI महानगरपालिकेच्या भागामध्ये कार्यक्रम घेत राहील. असंच प्रबोधन सगळीकडे करत राहिलं पाहिजे. मी अधिकाऱ्यांना विनंती करेन, जे लाभार्थी ह्यापासून वंचित आहेत ते जर आपल्याला आले तर त्यांना वेळ चांगलं मार्गदर्शन करा, त्यांना तरतुदा करून द्या, त्यांना काय असेल ते बघा, त्यांचे कागदपत्र बघा आणि त्या पद्धतीनं प्रत्येक लाभार्थीला आलेला टेबलाला मागास लाभार्थी हा परत जाऊ नये दक्षता घ्या, त्याला तो लाभ मिळाला पाहिजे. ह्या दृष्टिकोन आपण सर्वांनी प्रयत्न करा. परत एकदा आयुक्त आणि त्यांचे सर्व सहकारी, बाकी सर्व कार्यकर्ते मंडळी, आपण सगळे लाभार्थी त्यांना मी धन्यवाद देतो, आभार मानतो.
रामराव शिर्के, राहणार गावबाग.
दोन हजार एकोणीसच्या पुरामध्ये जे मा पू पूर आला त्यामध्ये माझं संपूर्ण घर वाहून गेलेलं होतं. त्या वाहून गेल्यानंतर महा महानगरपालिकेने जे पंत पंतप्रधान आवास योजनेचे स्कीम काढली, त्या स्कीममध्ये मी फॉर्म भरलेला होता. त्या फॉर्मामध्ये माझं नाव आले, त्याच्यामधून मला मदत मिळाली. त्या मदतीच्या सहकार्याने मी घर बांधले. त्या घरामध्ये मी आता स्वतः कुटुंब व माझे कुटुंब मी सुखानं संसार करते. त्या त्या लाभ पंतप्रधान आवास योजनेचे लाभार्थ मी संपूर्ण तळागाळातल्या लोकांपर्यंत पोचवीन आणि त्यांनासुद्धा लाभ घेण्याचा प्रयत्न प्रयत्न करायला लावीन आणि ते प्रयत्न करण्यासाठी मदत करीन.
माझं नाव अनिता कुमार लोंढे. मी राहणार चौदा नंबर वार्डमध्ये हरिपूर रोड पाटणे प्लॉटमध्ये महापालिका पालिका क्षेत्रामध्ये राहते. आणि कोरोना काळामध्ये मला अ, पंतप्रधान योजनेअंतर्गत अ, राष्ट्रीय उपजीविका अभियानाअंतर्गत मला अ, स्वनिधीचा लोन दहा हजार प्राप्त झाला आहे आणि अ, त्यानंतर मला दुसरा टप्पा वीस हजाराचा प्राप्त झाला आहे. दीनदयाळ अंत्योदय योजनेने महापालिकेच्या आम्हाला सल लोन प्रकरणामध्ये पूर्ण सहकार्य करून आम्हाला दोन दिवसात लोन प्रकरण पंजाब नॅशनलचे करून दिले. त्याबद्दल मी महापालिकेच्या आणि अ, मोदी सरकारचे कोरोना काळात मदत केलेल्या, आर्थिक मदत केल्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.